या मालिकेच्या एकोणतीस ऑगस्टच्या भागामध्ये इकडे आता संकर्षण सांगत असतो, तुला काय वाटलं की तू मला ब्लॅकमेल करू शकतोस का? अजिबात नाही, तू मला बिलकुल ब्लॅकमेल करू शकत नाहीये. घे, मी आत्ताच्या आत्ता हे सगळं रिझाईन करतोय आणि हे सगळं तुझ्या तोंडावरती मारून मी निघून जातोय. तुला काय वाटलं की मी काही करू शकत नाहीये का? हे बघ, तू हे सगळं जे काही वागतोयस ना त्याच्यामुळे मी डळमळीत होणार नाहीये. मी सेल्फ मेड मॅन आहे, मला कुणाच्याही पाठिंब्याची बिलकुल गरज नाहीये आणि त्यासाठी त्यासाठी तुझं तर मी बिलकुल ऐकणार नाहीये. हा घे माझं रेजिग्नेशन लेटर, आता आपला हिशोब बरोबर. आणि तुला काय वाटते की हे सगळं केल्याने तुला आता सत्य समजेल की भूमी भूमी आता तुझ्याकडे परत येईल? बिलकुल नाहीये, भूमी तुझ्याकडे परत बिलकुल येणार नाहीये, कारण भूमी माझ्याच इथे राहणार आहे. आकाशला तो हे सगळं बोलतो आणि त्यानंतर तो सांगायला लागतो, तू कितीही हातपाय आपटलेस ना तरीसुद्धा तुला असं वाटत असेल की तू हे सगळं करून भूमीला परत मिळवू शकशील, पण नाही, माझी भूमी माझ्याचकडे राहणार आहे, तुझ्याकडे परत येणार नाहीये. ज्या वेळेला संकर्षण हे सगळं बोलत असतो त्याच वेळेला आता इकडे आकाशला समजतं की काही झालं तरीसुद्धा संकर्षण हा आता भूमीच्या शंभर टक्के प्रेमात पडलाय असं आता त्याला लगेचच जाणवतं. आणि त्यानंतर संकर्षण लगेचच भू आकाशला धमकी देतो आणि रेजिग्नेशन लेटर तोंडावरती फेकतो आणि तिकडून निघून जातो. रागा रागा ज्या वेळेला तो घरी येतो, भूमी म्हणते काय झालं? यावरती मग आता इकडे संकर्षण सांगायला लागतो, काही नाहीये, आकाशने हे सगळं मुद्दाम केलेलं आहे आणि त्याला तुला माझ्यापासून हिसकावून घ्यायचं आहे, पण मी तुला माझ्यापासून तुला कुठेच हिसकावून देणार नाहीये, काही झालं तरीसुद्धा तू इथून जायचं नाहीयेस, असं तो वाक्य तर बोलतो. तो वाक्य बोलल्यावरती भूमीच्या डोक्यामध्ये एक विषय येतो. भूमीला असं वाटतं की ह्यांची बायको आकाशमुळे गेले म्हणून फक्त हे सगळं करतायत, म्हणजे अजूनही तिला आता आकाश म्हणजे हा संकर्षण आपल्या प्रेमात पडलाय असं यत्किंचित वाटत नसतं. आणि त्यानंतर ती विचार करते, नाही काही झालं तरीसुद्धा आकाशने खून के म्हणजे आकाशमुळे हा अपघात झालेला नाहीये, ही गोष्ट मला आता संकर्षणच्या सोबत आता बरोबर सांगायला पाहिजे. संकर्षणला जोपर्यंत मी पटवून देऊ शकत नाहीये तोपर्यंत मला आता काही करता येणार नाहीये. काही झालं तरीसुद्धा मला संकर्षणला पटवायलाच पाहिजे. तोपर्यंत तिकडे आता लगेचच ओजस येतो. ओजस सांगतो, भूमी बस ना इथे, मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. असं ओजस म्हटल्यावरती मग भूमी सांगायला लागते, काय दाखवायचंय बाळा तुला, बोल ना. यावरती मग तो सांगायला लागतो, हे बघ मी काय काढलंय बघ, असं म्हणत तो आता भूमीला दाखवायला लागतो त्याने काढलेलं चित्र. ज्या वेळेला तो भूमीला त्याने काढलेलं चित्र दाखवतो त्यावेळेला भूमी भलतीच खुश होते, कारण त्या चित्रामध्ये त्याने आता काढलेलं असतं आई आणि मुलाचं चित्र.
ज्या वेळेला त्याने आई आणि मुलाचं चित्र काढलेलं असतं त्यावेळेला हे सगळं बघून भूमीला खूपच आनंद होतो आणि भूमी खूपच खुश होते. ज्या वेळेला भूमी खुश होते त्यावेळेला ती हे सगळं पाहायला लागते आणि ती हे सगळं पाहत असते आणि त्याच वेळेला मग आता तो तिला बिलगतो. आई आई तू माझी आई आहेस, कारण एक आईच असते जी आपल्या मुलाला जीव वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालू शकते, असं आता ती म्हणायला लागतो. त्यावरती मग आता भूमी त्याला जवळ घेते आणि त्याच वेळेला संकर्षणला खूपच आनंद होतो. बरं झालं बरं झालं म्हणजे ओजसने भूमीला आई म्हणून स्वीकार केलेला आहे असं तो विचार करायला लागतो. हे सगळं होत असताना मग तोपर्यंत इकडे आता आकाश घरी येतो आणि तो सांगायला लागतो, संकर्षण हा खूप न पुढे गेलेला आहे, म्हणजे खरं तर आता ही आमच्या तिघांच्या प्रेमाची कसोटी आहे. यावरती मग मानसी म्हणते, तिघांच्या प्रेमाची म्हणजे काय? यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते, बरं झालं आकाश तू त्याला धडा शिकवलास ना, ही गोष्ट खूपच उत्तम केलीस. म्हणजे खरं सांगू का तर तो ना जरा अतिच त्याचं गोष्ट चालली होती, म्हणजे काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आपण ना त्याला धडा शिकवणं ही गोष्ट जरा जास्तच महत्त्वाची होती. म्हणजे कसं आहे, त्याला आता असं काहीतरी अद्दल घडली असेल ना की या सगळ्यामध्ये तो आता इतका हे झाला असेल. यावरती आकाश म्हणतो काही नाही झालेलं आहे, त्यांनी रेजिग्नेशन लेटर दिले, ही आता गोष्ट आहे आमच्या तिघांच्या प्रेमाची. मानसी म्हणते, भाऊजी अहो तिघांचं प्रेम? यावरती तो सांगायला लागतो, हो मी बघितलंय, तो ज्या वेळेला भूमीबद्दल बोलत होता ना त्यावेळेला मला त्याचं भूमीवरती असलेलं प्रेम दिसलंय मानसी. म्हणजे एकदा भूमीच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणतीही व्यक्ती आली ना तर ती तिच्यावरती प्रेम केल्याशिवाय राहू शकत नाहीये, अशीच आहे भूमी. भूमीच्या तो प्रेमात पडला ही गोष्ट मला शंभर टक्के समजलेली आहे. आणि त्यानंतर त्यानंतर आता मी ठरवले की काय करायचं ते, म्हणजे काही झालं तरीसुद्धा भूमीला माझ्याकडे परत यावं लागणारच आहे, कारण कारण भूमीचं माझ्यावरती किती प्रेम आहे हे प्रेम आता मला सिद्ध करायलाच पाहिजे, असं म्हणत आकाशच्या डोक्यामध्ये काहीतरी चालू असतं. रागिणी विचार करते, काय मूर्खांचा बाजार आहे, त्या भूमीच्या मागे काय आकाश, त्या भूमीच्या मागे काय आता ती संकर्षण, काय सोनं काय लागलं या भूमीला इतकं, आणि त्या सगळ्यामध्ये माझे इन्शुरन्सचे पैसे हिने मूर्खांनी अडकवलेत असं म्हटल्यावरती मग आता हे सगळं चालू असताना आता लगेचच एका वेगळ्याच माणसाचा रागिणीला कॉल येतो आणि हॅलो, पिंट्याच्या घरी धाड पडले, पिंट्याच्या घरी धाड पडले, पोलीस त्याला पकडण्यासाठी आता आलेले आहेत असं म्हटल्यावरती मग लगेचच आता रागिणी सांगते, मग काय, मग पिंट्या सापडला गेला का? यावरती मग तो सांगायला लागतो, नाही पिंट्या अजून तरी सापडला गेलेला नाहीये, पिंट्या तिकडून फरार आहे, पण पोलीस त्याच्या घराचे तपास करतायत, काही गोष्टी सापडतायत का? यावरती रागिणी म्हणते, त्या पिंट्याच्या घरामध्ये पोलिसांना कोणतीही एक गोष्ट सापडायला नको आहे, त्याची काळजी घ्यायला पाहिजे असं म्हणत रागिणी विचार करायला लागते की पिंट्याच्या घरातले जे काही सबूत आणि हे आहेत ते मला आत्ताच्या आत्ता मिटवून टाकले पाहिजेत, असं रागिणीच्या डोक्यामध्ये प्लॅन चालू असतो.
ज्या वेळेला रागिणीच्या डोक्यामध्ये हा प्लॅन चालू असतो आणि त्याच वेळेला ती फोन ठेवते. इकडे आता संकर्षणला सारखं सारखं ओजसने भूमीला आई म्हटल्याचं आठवत असतं आणि त्याला आता खूपच छान वाटत असतं. म्हणजे काही झालं तरीसुद्धा भूमीला त्याने आई म्हणून स्वीकार केलाय, ही गोष्ट आता त्याच्यासाठी खूप महत्त्वाची असते. आणि त्याच वेळेला तो विचार करतो, काहीही होऊ दे, आता मी भूमीला माझ्या मनातली गोष्ट सांगितल्याशिवाय गप्प बसणार नाहीये, असा तो विचार करतो. सांगू का भूमीला, मी सांगून टाकू का की माझं तिच्यावरती किती प्रेम आहे ते? असं म्हटल्यावरती तो लगेचच आता इकडे भूमीकडे पाहत बसतो की भूमी येईल कधी आणि मी तिच्यासोबत बोलेन कधी, असा विचार करत असताना तोपर्यंत इकडे आता भूमीच्या प्रेमामध्ये वेडा झालेला संकर्षण तिचा विचार करत असताना अचानकपणे टी व्हीवरती न्यूज लागते. ज्या वेळेला टी व्हीवरती न्यूज लागते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता आकाश महाजन यांची निर्घृण हत्या, breaking news, breaking news, breaking news अशी न्यूज फिरत असते. ही न्यूज फिरत असताना तोपर्यंत मग आता हे सगळं भूमी पाहते आणि भूमीला चारशे चाळीस वोल्टचा झटका बसतो. भूमीला झटका बसतो आणि भूमी आकाश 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 काय झालं, कुठे गेलास तू, हे कसं घडलं आणि असं म्हणत भूमी जोराजोरात ओरडायला लागते, जोराजोरात रडायला लागते. त्याचवरती संकर्षण तिकडे येतो आणि संकर्षण म्हणायला लागतो, भूमी भूमी काय झालं, भूमी काय झालं. यावरती तो सुद्धा ती न्यूज पाहतो आणि भूमीला सावरण्याचा प्रयत्न करायला लागतो. भूमी मात्र पूर्णपणे हतबल झालेली असते. तितक्यात तिथे ओजस येतो. ओजस आता भूमीला धरतो. काय झालं आई तुला, आई काय झालं, तू का रडतीयस बाबा, आई का रडतीये? त्यावरती आता इकडे भूमी सांगते, काय झालं, आकाशला कोणी मारलं असेल? नाही आकाश आकाश आकाश, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय आकाश, असं म्हणत भूमीला चक्कर येते. चक्कर येऊन भूमी आता खाली पडते. ज्या वेळेला भूमी खाली पडते त्याच वेळेला तिकडून आता ओजस येतो. काय झालं, काय झालं बाबा, बाबा आईला काय झालं, असं म्हणत ओजस आता इकडे खूप रडायला लागतो. तोपर्यंत रागिणीला कॉल रागिणी कॉल करते माणसांना आणि हे बघ, पिंट्याच्या घरी पोलीस आता कोणत्याही क्षणी जातील. ज्या वेळेला पिंट्याच्या घरी पोलीस जातील ना त्यावेळेला ताबडतोब पिंट्याला तिकडून हलायला सांगायचंय. पिंट्या तर घाललाय पण त्याचं जे सामान आहे ना त्यात पण कोणता क्लू पोलिसांच्या हात हवाली लागायला नकोय, या गोष्टीची तुम्ही खबरदारी घ्यायची आहे. लवकरात लवकर आता तिकडे कोणताही क्लू नाही सापडणार याची आता तुम्ही दक्षता घ्या, असे ती म्हणायला लागते. त्यानंतर मग आता ती फोन ठेवते आणि विचार करते, काय झालंय, इतकं अस्वस्थ का वाटतंय मला, म्हणजे काहीतरी अघटित घडणार आहे का? या भूमीने इन्शुरन्स क्लेमचे मला पैसे मिळू न देता जे काही झाले ते सगळ्या गोष्टी आता इकडे कशामुळे झाल्यात, काय झाल्यात, असं म्हणत ती आता चिंता करत असते. ज्या वेळेला तिची आता चिंता चालू असते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला लगेचच आता इकडे विचार करत असते आणि ती पाणी पिते. काय करू काय करू, मी इतकी अस्वस्थ होऊन आता मला चालणार नाही, काहीतरी लवकरात लवकर केलं पाहिजे असं ती विचार करत असते. आणि भूमीचं वाक्य तिला आठवतं की काही झालं तरी तुम्हाला पोलिसांच्या हवाली मी केल्याशिवाय गप्प बसणार नाही आहे. भूमीने हे वाक्य बोललेलं असतं आणि ती विचार करते ही भूमी तर माझ्या पाचवीलाच पोचले, काय करू जेणेकरून हिला आता मी गप्प करू असं म्हटल्यावरती आता तिच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं प्लॅनिंग चालू असतं, पण तिचे प्रत्येक प्लॅन फ्लॉप होत असतात. आणि इन्शुरन्स एजंटला कॉल करते, हॅलो काय झालं, अजून तरी इन्शुरन्स क्लेम का नाही झालेला आहे, अजून मला सगळे पैसे का नाही मिळालेले आहेत, काही झालं तरीसुद्धा तुला न सोडणार नाही आहे, जर का मला माझे पैसे वेळेत मिळाले नाही तर तू आहेस आणि मी आहे, मला जर का वेळेत पैसे दिले नाहीत ना तर मात्र गोष्टी खूप कठीण होतील असं म्हटल्यावरती तो म्हणतो मॅडम अहो आम्ही आमच्या बाजूने प्रयत्न करायचा प्रयत्न करतोय, म्हणजे लवकरात लवकर होईल याचा प्रयत्न करतोय, पण पण आता तुम्ही तुम्ही शांत राहा. ती म्हणते शांत कसे राहू, माझे पैसे अडकलेत आणि मला शांत राहायला तुम्ही सांगताय ते काही नाही आहे, मी गप्प बसणार नाही आहे, लवकरात लवकर माझे पैसे मला मिळतील याची व्यवस्था करा, माझ्याकडे फार वेळ नाही आहे असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत मग आता इकडे संकर्षण भूमी उठ भूमी उठ असं म्हणत भूमीला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या वेळेला संकर्षण भूमीला उठवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच वेळेला भूमी मात्र आता पूर्णपणे कोमात असते. तितक्यात तिथे ओजस येतो, आईला काय झालं आईला काय झालं असं म्हणत वेड्यासारखा ओरडायला लागतो. त्याला भूमीमध्ये आता आपली आईच दिसत असते. एका आईला तर त्याने गमावलेलं असतं, पण या आईला गमवायचं नसतं. आई उठ ना, आई उठ ना, का अशी वागतेस तू, आई उठ ना, आई उठ ना असं म्हणत तो आता तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. मग त्याच वेळेला इकडे आता संकर्षण सांगतो थांब बाळा, येईल आई शुद्धीवरती. आणि हे सगळं चालू असताना भूमी शुद्धीवरती येते. ओजस तिला मिठी मारतो, आई काय झालं आई काय झालं. यावरती भूमी सांगते आकाश आकाश, संकर्षण मला आकाशकडे जायला पाहिजे. यावरती संकर्षण सांगतो थांब भूमी, जरा थांब भूमी. यावरती भूमी सांगते मी एकही सेकंद थांबू शकत नाहीये, मला आकाशला भेटायचंय, मला आकाशला भेटायचंय. यावरती ती ओजसकडे पाहते, ओजस बाळा ओजस बाळा मला जायला हवे. ओजसला काहीच कळत नाही, तो सुद्धा भूमीच्या मागे आई आई थांब न, आई थांब न असं म्हणत तिच्या मागे जायला लागलेला असतो. पण त्याच वेळेला भूमीला मात्र एकच दिसत असतं, ते म्हणजे आकाश. आकाश आकाश मी आले, आकाश मी आले असं म्हणत भूमी आता आकाश आकाश असं म्हणत त्याच्या मागे धावते. ओजस तिला मिठी मारतो, ती ओजसला बाजूला करते, ओजस बाळा थांब, मला जायला पाहिजे. आणि ती निघते, ओजसला समजवते आणि निघते. पण ओजस काही समजत नाही, तो तिच्या मागे आई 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 असं म्हणत निघतो. त्याच वेळेला तो संकर्षणला म्हणतो बाबा बाबा आईला परत आणा. त्यांनी आता संकर्षणला बाबा म्हणणं ही गोष्ट संकर्षणसाठी खूप महत्त्वाची असते, कारण आ म्हणजे पल्लवी गेल्यापासून त्याने आता संकर्षणला बाबा म्हणून म्हटलेलं नसतं. मग संकर्षण सांगतो, बाळा तू काळजी करू नकोस, मी तुझ्या आईला घेऊन आत्ता आलो, असं म्हणत तो आता भूमीच्या मागे मागे ज्या वेळेला जायला लागतो, संकर्षण भूमीच्या मागे, भूमी आता रस्त्यावरून वेड्यासारखी पळते वेड्यासारखी पळते आणि संकर्षण तिच्या मागे धावतोय धावतोय. तो आपल्या मुलाला वचन देऊन आलेला असतो की मी काही झालं तरी तुझ्या आईला तुझ्यापासून लांब ठेवू शकत नाही. ओजस वाट पाहतोय की भूमी घरी येणार. तोपर्यंत भूमी आता रस्त्यावरून वाहन ब न बघता धावत पळत ती आता महाजनांच्या घराकडे निघालेली असते, जेणेकरून काही झालं तरी आकाशला आकाशला मला भेटायलाच पाहिजे. आणि तिच्या मागे संकर्षण, भूमी थांब, असं वेड्यासारखं धावू नको, भूमी ऐक ना, भूमी ऐक ना, असं म्हणत संकर्षण तिच्या मागे चाललेला असतो आणि तो भूमीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या वेळेला संकर्षण भूमीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच वेळेला भूमी मात्र आता न थांबता जोराजोरात पुढे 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 चाललेली असते आणि त्याच वेळेला संकर्षण मागे भूम संकर्षण पुढे, भूमी त्याच्या मागे, असं पूर्णपणे धावत पळत दोघंही जण चाललेले असतात. ज्या वेळेला दोघंही जण चाललेले असतात आणि त्याच वेळेला बाजूने गाड्या चालल्यात, सगळे चाललेत, पण कुणा भूमीला कसलंही भान नसतं आणि त्यामुळे ती आकाशला वाचवण्यासाठी पुढे पुढे चाललेली असते आणि संकर्षणला भान नसतं, कारण भूमीला वाचवण्यासाठी तो तिच्या मागे चाललेला असतो. मग भूमी घरी येते आणि आकाश कुठे आहे म्हणू, आकाश कुठे आहे? त्यावरती मानसीला कळत नाही की भूमीला काय झालंय, ताई काय झालंय, आकाश भाऊजी वरती आहेत. यावरती भूमी म्हणते मला आकाशला भेटायचंय, मला आकाशला भेटायचंय. त्यावरती मग धावत पळत आकाश खाली येतो आणि भूमीला त्याला पाहिल्यावरती जीवात जीव येतो. ती म्हणते आकाश आकाश तू ठीक आहेस ना, आकाश तू ठीक आहेस ना, असं ज्या वेळेला ती आता म्हणते त्यावेळेला आकाश म्हणतो मला काय झालंय, मी ठीक आहे. हां तू भूमी ती न्यूज ऐकलीस का, मला एका मित्राचा सुद्धा कॉल आला होता. आकाशला तो सांगतो की म्हणजे माझ्या अपघाताची बातमी ती चुकीची आहे, चुकीची माहिती बातमी दिलेली आहे, तू नको चिंता करू, मी ठीक आहे. भूमी सांगते आकाश तुला जर काही झालं असतं तर मी कशी जगू शकले असते. ती आता आई योगेश्वरीचे आभार मानते की माझ्या आकाशला तू आता सुखरूप ठेवलंस आणि ती आकाशला मिठी मारते आणि तू ठीक आहेस ना, तू ठीक आहेस ना, तुला काही झालं तर मी जगू शकले नसते, असं ती म्हणायला लागते. त्यानंतर आकाश म्हणतो नाही भूमी, मला काही झालेलं नाही आहे, मी एकदम ठणठणीत आहे. आणि ती सांगते मला खरंच तुझी खूप काळजी वाटत होती आणि भूमी त्याला मिठी मारते. बराच वेळ भूमी आकाशच्या मिठीत असते. संकर्षण हे सगळं पाहत असतो. आपण तर भूमीवरील आपलं प्रेम व्यक्त करण्याचा विचार करत होतो, पण हे काय घडलं म्हणजे आता भूमी तर आकाशची आहे, भूमी कधीतरी आपली होऊ शकेल का? नाही नाही, काहीतरी गडबड आहे.
असा ती विचार करायला लागते. बरं, हे सगळं होत असताना इकडे आता भूमी लगेचच आकाशच्या मिठीतून बाहेर पडते आणि त्यानंतर मग आता ती सांगायला लागते, हे बघ आकाश, मी निघते. यावरती आकाश सांगायला लागतो, भू भूमी मला कळालेलं आहे, काही झालं तरीसुद्धा आपल्याला कोणीच वेगळं करू शकत नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच तो भूमीला सांगतो की मला एक गोष्ट पण कळालेली आहे की आपल्याला एकमेकांना जेव्हा काही होईल तेव्हा सगळ्यात पहिले आपल्याला समजेल, बाकी कोणाला समजायच्या आधी, त्यामुळे असं काही करू नको. मानसी म्हणते ताई थांब. यावरती आकाश म्हणतो जाऊ दे म्हणू, काही झालं तरीसुद्धा भूमीचं माझ्यावरती किती प्रेम आहे हे मला समजलेलं आहे आणि काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी मी या सगळ्यामध्ये आता म्हणजे मी काहीही झालं तरी भूमीला गमवू शकत नाही असं म्हणत तो आता हे बोलतो. इकडे तोपर्यंत पौर्णिमा घाबरलेली असते आणि ती म्हणते संपलं संपलं सगळं तुमचं, आता भांडं फुटणार. कारण आता भूमीच्या हातामध्ये C C T V footage लागलेलं असतं दीपकचं. दीपकचं C C T V footage ज्या वेळेला हातात लागतं त्यावेळेला मग आता लगेचच इकडे सांगायला लागते भूमी, म्हणजे आता हे जेवायला C C T V footage मी संकर्षणला दाखवेन त्यावेळेला हे C C T V footage बघून त्याला समजेल की आकाश दोषी नाही आहे. आता हे C C T V footage दाखवलं की माझं काम झालं असं म्हणत आता इकडे ती ते फुटेज घेऊन संकर्षणकडे जाते.